नमस्कार, मी doctor Kiran Bagul, cancer surgeon, surgical oncologist, Kolhapur cancer centre. आज आपण स्तनाच्या कॅन्सरविषयी माहिती घेणार आहोत. स्तनाचा कॅन्सर, ज्याला ब्रेस्ट कॅन्सर म्हणतात, हा स्त्रियांमधला सर्वात जास्त आढळणारा, भारतातच नाही संपूर्ण जगामध्ये स्त्रियांमधील स नंबर वन चा असा हा कॅन्सर आहे. याच्यामुळे होणाऱ्या ज्या मृत्यू असतात, कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये देखील स्तनाच्या कॅन्सरचा अगदी पहिला नंबर लागतो. भारतामध्ये पण जवळजवळ स्तनाच्या कॅन्सरचं प्रमाण जवळजवळ तेरा टक्के एवढं आहे स्त्रियांमधल्या कॅन्सरमध्ये आणि हे दिवसेंदिवस वाढत जात आहे. त्यामुळे स्तनाच्या कॅन्सरविषयी माहिती घेणं आणि सर्वसामान्य लोकांना ह्याची जाणीव असणं आणि ज्यांना कुणाला हा कॅन्सर होणार आहे किंवा ज्यांना होण्याची जास्त शक्यता आहे अशा लोकांनी त्या त्याविषयी दक्ष राहणं आणि योग्य वेळी निदान आणि उपचार घेणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला स्तनाचा कॅन्सरचे जे सुरुवातीची लक्षणं असतात त्याविषयी जागरूक असणं फार महत्त्वाचं आहे. काही बऱ्याच लोकांना, बऱ्याच स्त्रियांना न दुखणारी अशी स्तनामधली गाठ बऱ्याच महिन्यापासून किंवा काही वेळेला काही वर्षांपासून असते आणि त्याकडे ती दुखत नसल्यामुळे किंवा ती त्रास देत नसल्यामुळे दुर्लक्ष केलं जातं आणि ती कालांतराने त्याच्यात वाढ होते आणि ती गाठ ज्यावेळी त्रास द्यायला लागते त्यावेळी स्त्रिया डॉक्टरांचा कडे येतात. पण अशावेळी ते गाठ वाढून काही वेळेला स्प्रेड पण झालेला असतो आणि अशा वाढलेल्या स्टेजमध्ये असा कॅन्सर निदान होतो आणि मग त्याचं पुढचे सगळे उपचार देऊनसुद्धा त्याचा क्युअर क काही वेळेला होत नाही. त्यामुळे अशा न दुखणाऱ्या गाठी ज्या वाढत आहेत दिवसेंदिवस, त्याच्या आकारात वाढ होते किंवा स्तनामध्येच नाही तर काखेमध्ये किंवा बगलेमध्ये ज्याला आपण म्हणतो अशा गाठी येणं किंवा मानेमध्ये गाठी येणं हे देखील कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं असू शकतात. अशा गाठींचं वेळेत निदान करणं खूप महत्त्वाचं असतं. काही स्त्रियांना त्यांच्या निप्पलमधनं स्त्राव येण्याची लक्षणं असतात. काही वेळेला त्यात रक्त आलेलं असतं किंवा पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचं स्त्राव आले येताना दिसतो. हे काही अंशी काहीतरी आत स्तनामध्ये गाठ आहे किंवा आजार असल्याचं लक्षण असतं आणि ह्याची पुढे तपासणी केल्यास काही वेळेला कॅन्सर पण डिटेक्ट होण्याची शक्यता असते. ज्या स्त्रियांचे गाठी मोठ्या असतात किंवा त्या वाढून स्तनाच्या कातडीपर्यंत आलेल्या असतात, अशा वाढलेल्या गाठींची लक्षणं म्हणजे ते स्तनाची कातडी असते ती जाड होणे, तिच्यावर जखमा होणे किंवा निप्पल आत ओढली जाणे हे देखील वाढलेल्या कॅन्सरची लक्षणं असतात. काही स्त्रिया तर अगदी चौथ्या स्टेजमध्ये निदान होतं, म्हणजे त्यांना कॅन्सर ज्यावेळी शरीरात पसरलेला असतो, उदाहरणार्थ फुफ्फुसात पसरलेला असणे, त्याच्याने खोकला येणे, थुंकीमध्ये रक्त पडणे, दम लागणे, हाडामध्ये आजार पसरलेला असल्यास हाडाचं दुखणं किंवा काही वेळेला फ्रॅक्चर होणे, अगदी थोड्याशा माराने देखील फ्रॅक्चर होणे, ह्या ही लक्षणंचं पुढे इव्हॅल्युएशन केलं केल्यानंतर स्तनाचा कॅन्सर आहे असं निदान होतं. त्यामुळे ह्या अशा लक्षणांची जाणीव असणं आणि योग्य वेळेला उपचार घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशा कॅन्सर स्तनाच्या कॅन्सरविषयी जागरूक असणं फार महत्त्वाचं आहे आणि हा कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजमध्ये जर निदान झाला तर त्याचे योग्य उपचार घेऊन त्याच्यावर पूर्णपणे मात करता येऊ शकते, आजार पूर्ण बरा होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला काही याविषयी शंका असतील किंवा अजून आणि माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज पाठवा. धन्यवाद.